नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये पाहणार आहोत सिजेंटा कंपनीचं मार्केटमध्ये एक नवीन त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करण्यासाठी एक औषध आलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तीन मॉलिक्युल आहे. ते मार्केटमध्ये सिजेंटा कंपनीचं जे काय Vibrance Integral नावाने या ठिकाणी हे जे काय औषध आहे ते उपलब्ध आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी पहिल्या मॉलिक्युलचा विचार केला तर Sedaxane 12.61% प्लस ॲझोस्ट्रोबिन 3.15% आणि थायमोथॉक्झम 22.6% हा त्या ठिकाणी मॉलिक्युल आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचं जे काय प्रमाण आहे ते 1 मिली प्रति किलो बियाण्यास तुम्हाला हे लावायचं आहे. आणि याची मार्केटमध्ये प्राईस तुम्ही पाहायला गेलं तर 30 किलो बियाण्यासाठी 250 ते 260 रुपयापर्यंत हे तुम्हाला भेटू शकतं. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करण्यासाठी सिजेंटा कंपनीचं Vibrance Integral नावाचं जो काही मॉलिक्यूल आहे किंवा जे काही प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट या प्रोडक्टचे असणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.